नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईलकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आपण आता फणस खाल्लेला फणसाच्या बिया राहतात ना, त्याचा वापर करून, सुकी कर्दीचा वापर करून, वांगं, बटाटी, टोमॅटो वगैरे वापरून मस्तपैकी अशी रसरशीत अशी भाजी करणार आहे. तर आपण ती भाजी करायला घेऊया. भाजी करायला घेत असताना हे बघा, प्रथम ह्या बिया अशा मी फोडून घेतलेल्या आहे. बघा, ह्या अशा दगडाने फोडून घ्यायच्या, कापता येत नाही त्याच्यामुळे त्या अशा फोडून घ्यायच्या सर्व. ह्या अशा तऱ्हेने ह्या बिया फोडून घ्यायच्या आणि हे बघा असं फोडल्यावर हे पाण्यात टाकून ठेवून द्यायच्या अशा अशा प्रकारे सर्व. आणि मस्त लागते ही भाजी. तुम्ही जर नॉनव्हेज न घालता करायची असेल तुम्हाला, कर्दी न वापरता किंवा बोंबील न वापरता, बोंबील वगैरे टाकून, कर्दी टाकून, जवला टाकून ही भाजी छान होते. पण ती न टाकता तुम्हाला करायची असेल ना फणसाच्या बियाची भाजी, तरी पण ती छान होते. वांगा, बटाटा, फणसाच्या बिया अशा टाकून ही भाजी छानच लागते. तशी पण तुम्ही करून बघा. कसं आम्हाला कसं सर्व सवय आहे खायची, तर आम्ही आता ही सुकी कर्दी टाकून ही भाजी करून आपल्याला दाखवते फणसाच्या बियाची. चला तर आता ह्या मी सर्व बिया फोडून घेते, वांगी कापून घेते, सर्व कापून घेते आणि मग आपण भाजी करायला घेऊया. प्रथम पॅनमध्ये आपण हे कर्दी घालून थोडी भाजून घेऊया. हे बघा, कर्दी छान भाजून झाली. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी ही थोडी कर्दी यामध्ये पाण्यामध्ये चांगली उकळू द्यायची. बघा, या कर्दीला ह्या पाण्यामध्ये टाकून भाजून झाल्यावर ही छान अशी उकळी आली पाहिजे. मग छान अशी उकळी आली की ती चांगली फुगली जाते. आपण हे आधी असं पॅनमध्ये भाजून घेतो आणि नंतर हे पाण्यामध्ये उकळतो ना, त्याने कर्दीला अजून छान अशी चव येते. म्हणून आधी ना भाजून घ्यायची, कच्ची अशी पाण्यात उकळत नाही टाकायची, भाजून घ्यायची, छान लागते. हे बघा, छान असं उकळलं गेलं, थोडं पाणी पण कमी झालं. आता मी दुसऱ्या पातेल्यात घालून घेते आणि ह्यामध्ये भाजी करायला घेते. हे बघा, या पातेल्यात तेल घालून घेतलं आहे. तेल थोडं गरम झालं तर आपण ही 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या मी बारीक करून घेतल्या आहेत, त्या घालून घेऊया आणि छान थोडंसं भाजू देऊया. हे बघा, थोडीशी लसूण भाजून आली तर मी हे किसून घेतलेलं आलं आहे, आलं लसूणची पेस्ट नाही घालणार आहे मी, अशा प्रकारे ही घालून करणार आहे. छान आपण असं तर परतून घेऊया. हे बघा, छान असं परतून झालं तर आपल्याला हा एक कांदा बारीक करून घेतला आहे आणि थोडीशी कढीपत्ता हे घालून पण असं छान परतून घेऊया. कांदा थोडासा नरम होईपर्यंत परतून घ्यायचं. हे बघा, कांदा आता आपला हा थोडा नरम झाला आहे. तसं आपण ह्यामध्ये थोडं टमाटर आहे ना, एक टोमॅटो बारीक करून घेतला आहे, तो घालून टोमॅटो थोडासा नरम होईपर्यंत शिजू द्यायचा. ह्यामध्ये शिजत असताना हे थोडं ह्यावरती थोडंसं बारीक गॅस करून मी झाकण ठेवून देते.
बघा टोमॅटो असा छान असा नरम झाला आहे बघा. आता आपल्याला ह्यामध्ये मसाले घालून घेऊया. आपण भाजी करतो, आपल्याला अंदाज असतो किती मसाले घ्यायचे काय घ्यायचे, त्यानुसार ह्यामध्ये मी मसाले घालून घेते आणि मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे किती मी मसाले वापरते ते. हे बघा मालवणी मसाला घेतला, हा लाल तिखट मसाला, गरम मसाला, हळद आणि मालवणी मसाला घेतला आहे. हे आता आपण सर्व यामध्ये घालून छान असं परतून घेऊया. हे बघा असे मसाले छान परतून झाले का ह्या फणसाच्या बिया आहे ना शिजायला वेळ लागतो, त्या पहिल्या घालून आपण थोडं पाणी घालून त्या आधी शिजत ठेवायच्या. मी आधी परतून घेते हे. हे बघा छान परतून घेते आणि ह्यामध्ये मी बिया शिजण्यासाठी गरम पाणीच घालून घेते आणि त्या व्यवस्थित असं मीडियम फ्लेमवरती शिजू देऊया. फास्ट आणि स्लोच्या मध्ये ठेवायचं, एकदम स्लो पण करून ठेवायचं नाही. आणि आता आपण ह्या बिया व्यवस्थित असे शिजू देऊया, मग नंतर वांगं बटाटा घालून घेऊया. हे बघा असं झाकण मारून थोडा वेळ चांगलं शिजू देऊया. हे बघा अशी थोडेफार असे हे बिया शिजत आलेत. आता आपल्याला वांगा बटाटा घालून ना ते मग आणखीन शिजणार. पाणी बघा किती घातलेलं तरी ते पाणी असं आटत आलं आहे. आपण वांगा बटाटा घालूया ह्यामध्ये. हे बघा हा वांगा बटाटा आपण ह्यामध्ये घालून घेऊया आणि हे ढवळून झाल्याच्या नंतर आपण करदी घालून घेऊया. हे बघा हे मी मिक्स करून घेते. हे आता एवढी मोठी मोठी दिसतात पण ती शिजून एकदम बारीक होणार. आता मी यामध्ये पाणी नाही वापरणार, ह्या पाण्यामध्ये मंद आचेवरती वाफेवरती ते शिजू देणार. हे बघा ही करदी मी आता स्वच्छ 2-4 पाणी धुवून घेतली. आता आपण ही घालून पण ही भाजी परतून घेऊया. हे बघा अशा तऱ्हेने ही आता परतून घेते मी. आता मी मीठ घालून पण परतून घेणार, कारण मीठ थोडंसं लागलं पाहिजे ना, फणसाचे बिया असल्यामुळे फणसाच्या बियाला वगैरे मीठ व्यवस्थित लागलं पाहिजे, त्यामुळे आधीच थोडं मीठ घालून घेते. हे बघा आपण थोडंसं आधी घालून घ्यायचं चवीनुसार, वाटल्यास कमी पडलं तर नंतर घालता येतं, पण थोडं घालून घ्यायचं जेणेकरून फणसाच्या बियांना वगैरे मीठ चांगलं लागलं जातं. आता हे मी परतून घेते छान. आता हे बघा मी परतून घेतले आणि आता आपण ही मंद आचेवरती शिजू द्यायची, व्यवस्थित शिजली जाते, पण मधी मधी आपण हे ढवळून बघूया आणि आता ही शिजू देऊया थोडा वेळ.
हे बघा, ती वांगी ही थोडी अशी मस्त अशी शिजत आली आहे. आपण असं सारखं सारखं ढवळलं ना तर मोडली जातात. ती अख्खी व्यवस्थित शिजायला पाहिजे, तर असं अलगद ढवळून घ्यायचं. आता मला ह्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. मी थोडंसं वाटण घालते, किसून पण खोबरं घालता येतं किंवा नाही घातलं तरी चालतं, पण मला हवं आहे ना त्यामुळे मी असं कांदा खोबऱ्याचं वाटण घालून छान असं थोडीशी ग्रेव्ही मिळते आपल्याला. अशा प्रकारे हे करून आता मी व्यवस्थित अलगद हे बघा, मग अलगद असं ढवळून घ्यायचं. मग थोडीशी आपल्याला ग्रेव्ही मिळते, मग भाकरीबरोबर खायला छान लागते भाजी ही. अशा प्रकारे मी आता हे ढवळून घेते. आणि हे बघा, ह्यामध्ये आपल्याला ही कोकमं पण घालून घ्यायची आहे, कारण आपण कर्दीचा वापर केला आहे ना, त्यामुळे ही कोकमं घालून घ्यायची आहे. त्याने अजून छान अशी चव येते, त्यातील हिमूसपणा असतो ना तो निघून जातो. आता आपण ही थोडा वेळ व्यवस्थित असं झाकण न ठेवता आता शिजून घ्यायची, व्यवस्थित शिजते, मीठ मसाला व्यवस्थित लागतो. हे बघा मंडळी, छान अशी आपली ही भाजी शिजली गेली आहे. बघा मस्त वांगं बिंगं सगळं छान शिजलं आहे, बिया छान शिजल्या. वाफेवर शिजवल्यामुळे वांगं पण व्यवस्थित राहतं, मोडलं जात नाही. आणि बिया पण व्यवस्थित अशा आधी आपण पाण्यात उकडल्यामुळे बघा छान शिजल्या गेल्या आहे. बटाटी पण अशी छान शिजली गेली आहे बघा सर्व. आता आपण थोडीशी आपल्याला ग्रेव्ही हवी आहे म्हणून जास्त असं सुकवायचं नाही. आणि अजून बंद केल्यावर, गॅस बंद केल्यावर ती आपली सुकलीच जाते. आता आपण गॅस बंद करून कोथिंबीर घालून घेऊया. 4 वांगी, 1 बटाटी आणि मुठभर कर्दीत मुठभर फणसाच्या बियाणे बघा एवढी अशी भाजी तयार होते. भाकरीबरोबर खायला छान लागते. आपण ही अशा प्रकारे करून पहा. आता मी यामध्ये कोथिंबीर घालून घेते. हे बघा, गॅस बंद करून आता मी ह्यामध्ये ही कोथिंबीर घालून घेतली. मंडळी, असंच छान छान रेसिपी आणि व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.